नमस्कार मंडळी, घरी केलेली भाजी आणि हॉटेल रेस्टॉरंट्समध्ये खाल्लेली तीच भाजी यांच्या टेस्टमध्ये जो फरक पडतो तर तो त्याच्या ग्रेव्हीमुळे, मसाल्यांच्या कॉम्बिनेशनमुळे आणि खास करून फोडणी देताना काही सोप्या ट्रिक्स जर आपण वापरल्या तर घरी देखील आपण रेस्टॉरंटपेक्षाही उत्तम भाजी बनवू शकतो. kitchen SWAD तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण नेहमीप्रमाणेच शेवगा इथे बनवत आहोत, परंतु आता थोडे आत्तापर्यंत आपण जी शेवग्याची भाजी पाहिली तर ती अगदी घरगुती पद्धतीने होती. आज थोडीशी रेस्टॉरंट पद्धतीने पाहूया. तर यासाठी पहा, अशा शेवग्याच्या शेंगा आपल्याला या प्रकारे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि शेवग्याची शेंगेची काही लोक शीर काढतात, का काढतात मला आजपर्यंत कळालं नाही, परंतु शिरा न काढता शेवग्याच्या शेंगा खूप जाडसर नाही आणि खूप बारीकही नाही, तर अशा दळदार शेंगा या प्रकारे तुकडे करून घेतलेत आणि पाण्यामध्ये एकदा स्वच्छ धुवून घेतल्या. आता एक मोठा कांदा किंवा छोटे असतील तर 2 कांदे, त्यामध्ये एक टोमॅटो या प्रकारे चॉप केलेला, यानंतर यामध्ये लगेच 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाका आणि वरून थोडंसं एक अर्धा इंचाच्या आसपास अद्रक आणि याची देखील आपल्याला पेस्ट मिक्सरमधून या प्रकारे करून घ्यायची आहे, फाईन पेस्ट करून घ्यायची. आता कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकले पहा, तर इथे यामध्ये मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये लगेच जिरे आणि यानंतर थोडासा हिंग टाकून आत्ता आपण जी कांदा, टोमॅटो आणि लसणाची जी पेस्ट काढली आहे तर ही पेस्ट आपल्याला आपण पाहिलेही असेल कित्येकदा की हॉटेलमध्ये ही पेस्ट बऱ्याच वेळ परतवली जाते. खास करून कोणते मसाले आणि पेस्ट असो तर परतवण्यामध्ये त्याची टेस्ट ॲक्च्युली एन्हान्स होत असते. तर अगदी तेल सुटेपर्यंत, कच्चेपणा तर पूर्ण जायलाच पाहिजे, परंतु तेल सुटेपर्यंत असं परतवून घ्या. 1 टीस्पून हळद, त्यानंतर 1 टीस्पून धना पावडर, 1 टीस्पून जिरा पावडर, यानंतर इथे काश्मीरी मिरची पावडर देखील 1 टीस्पून आपण टाकली आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण वाढवू शकता आणि इथे फ्लेम आता लो करायची की जेणेकरून मसाले जळणार नाहीत, खास करून लाल मिरची पावडर. आणि या प्रकारे थोडंसं एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्या. यामध्ये आता 1 टेबलस्पून साधारण आपण गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला देखील एक अर्धा ते पाऊण टेबलस्पून टाकला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. वरून थोडंसं मीठ टाका आणि गरम पाणी आपल्याला एक साधारण 1 वाटीभर टाकायचं आहे. तर या प्रकारे गरम पाणी टाकले, पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला याची वाफ द्यायची आहे. तर अगोदर सांगितल्याप्रमाणे आपण शेवग्याचे यापूर्वी खूप सारे प्रकार पाहिले आहेत, पारंपरिकही पाहिले आहेत, त्यानंतर थोडंसं फ्युजनही पाहिले आहे, परंतु आज अगदी रेस्टॉरंटसारखा हा शेवगा दिसायलाही आणि चवीलाही. तर पहा, एक 2 ते 3 मिनिटाची वाफ घेतली आहे आणि लगेच शेवग्याच्या शेंगा आपण यामध्ये टाकल्या. थोड्याशा अशा मसाल्यामध्ये मिक्स करून घ्या.
आणि या प्रकारे एकदा चांगल्या मिक्स करून घेतल्या की आपल्याला पुन्हा एकदा याला वाफ द्यावी लागणार आहे. तर एक पुन्हा 3 ते 4 मिनिटाची मीडियम फ्लेमवरती आपण वाफ दिली. यामुळं होईल काय की एकतर मसाल्यांचा जो दरवळ आहे तर तो शेंगेमध्ये तर जाईलच जाईल, परंतु टेस्ट जे आहे मसाल्यांचं एकदा चांगले परतून निघले की टेस्ट देखील वाढेल. आणि आता यामध्ये उरलेलं गरम पाणी आपण आपल्या थिकनेस आपल्याला किती पाहिजे, भाजी किती घट्ट पातळ करायची त्यानुसार आपण इथे टाकलं आहे. परंतु अर्थातच आपण रेस्टॉरंटच्या पद्धतीने करत आहोत, म्हणजे हे आपल्याला एक ग्रेव्हीसारखी व्हायला पाहिजे. आणि यानंतर आता एक थोडीशी उकळी आली की यामध्ये पहा हा जो कूट टाकला आहे तर शेंगदाणे, तीळ आणि काजू कणी आपण एकत्र भाजून घेतले आणि त्याचा मिक्सरमधून काढलेला बारीक कूट आपण यामध्ये टाकला आहे, साधारण 4 टेबलस्पून. वरून थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये टाका. आपल्या शेंगात अजून शिजायला बराच वेळ लागणार आहे. आणि एकदा या प्रकारे पहा थोडासा कट देखील या प्रकारे बाजूला झाला आहे. आणि आता पुन्हा एकदा कव्हर करून द्या साधारण 5 ते 6 मिनिटासाठी. आणि मंद आचेवरती 5 ते 6 मिनिट एकदा भाजी उकळली की आपला हा रेस्टॉरंट पद्धतीचा शेवगा अगदी शेंगा पण शिजल्यात आणि टेम्पटिंग कलर जो आला आहे पहा, अगदी कोणत्या ॲस्पेक्टने पहा तुम्ही तर अगदी हुबेहूब रेस्टॉरंट पद्धतीने ही भाजी आपली बनली आहे. तर मंडळी जरूर टेस्ट करून पहा. सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि kitchen SWAD tadkaच्या उत्तम उत्तम रेसिपींसाठी चॅनल पाहत राहा.